नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी आपलं सर्वांचं मनस्वी स्वागत करतोय. एक महत्त्वाचा अपडेट आहे, एक जाहिरात या ठिकाणी गव्हर्नमेंट सरकारी नोकरी सेंट्रल गव्हर्नमेंटची एक सुवर्ण संधी आपल्यासाठी लाभलेली आहे, त्याबद्दल महत्त्वाची अपडेट देतोय. RRB recruitment बोर्डची ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता ही जी संधी येणार आहे ही संधी खूप महत्त्वाची आहे. या संधीचं सोनं करायचं हे सर्वस्वी आपल्या हातामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, काय आहे हे रिक्रुटमेंट या ठिकाणी आपण डिटेल माहिती बघूया. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती जी आता मुंबई उच्च न्यायालयाची भरती आहे त्यामध्ये शिपाईची पोस्ट आहे, क्लर्कची पोस्ट आहे. या दोन्ही पोस्टसाठी एक रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी देत आहोत. शिपाईची जी रेकॉर्डेड बॅच आहे ती फक्त 99 रुपयामध्ये आपण देत आहोत आणि क्लर्कची जी बॅच आहे ती क्लर्कची बॅच त्याची फी 499 रुपये आहे. या संधीचं सोनं करा, ही बॅच घ्या आणि आपल्या अभ्यासामध्ये एक डायरेक्शन, एक दिशा चांगली मिळवा आणि अभ्यासाला लागा. तुमचं सिलेक्शन होण्यासाठी ही बॅच खूप उपयुक्त ठरेल. ही बॅचसाठी संपर्क, या दोन्ही बॅचसाठी संपर्क करण्यासाठी 9226016161 या नंबरवरती कॉल करून तुम्ही अजून डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया की जी जाहिरात आहे ही Government of India Ministry of Railways, बघा रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डची ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध आहे आणि याबद्दल सर्व डिटेल या ठिकाणी आपण आता पाहणार आहोत. बघा, ही जाहिरात आपल्याला चांगली नोकरी या ठिकाणी मिळवून देते. या संधीत सोनं करायचं का नाही हे आपल्या हातामध्ये आहे. बघा, आता ही जी काय रेल्वे रिक्रुटमेंटची ॲडव्हर्टाईज आहे, सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस 2025 ह्या वर्षातली नवी जाहिरात आहे असं वाटतंय मला यावरून. बघूया आता यामध्ये काय सांगितलंय की बघा, recruitment to various post level of 1. बघा, ज्या लेवल 1 मध्ये ज्या पोस्ट आहेत त्यांच्यासाठी ही सर्व जागा असणार आहे. आता याकरता लक्षात ठेवा, उमेदवाराचं जे काही वय आहे अर्ज करण्यासाठी तारीख लक्षात ठेवा 1/1/2026. बघा, 1 जानेवारी 2026 ही तारीख लक्षात असू द्या. या तारखेपर्यंत त्या उमेदवाराचं अर्ज करणारा उमेदवार कमीत कमी त्या तारखेपर्यंत वय त्याचा 18 वर्ष पूर्ण असावं. जास्तीत जास्त 38 वय त्याचं, जास्तीत जास्त सॉरी 33 वय. बघा, 33 वय, तारीख लक्षात ठेवा 1 जानेवारी 2026, 1 जानेवारी 2026 या तारखेपर्यंत विद्यार्थ्याचं वय कमीत कमी 18 असावं, जास्तीत जास्त 33 वर्ष वय असावं. असाच विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. दुसरी गोष्ट, ही जी काही जाहिरात आहे ही जाहिरात ऑनलाईन मोडवरती आहे, म्हणजे ही अर्ज प्रक्रिया तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे. दुसरी गोष्ट, तुमची परीक्षा देखील ऑनलाईनच होणार आहे, त्यामुळे सर्व बाबी ऑनलाईन असतील. परीक्षा फी सुद्धा तुम्हाला ऑनलाईनच भरायची आहे. आता ही ऑनलाईन जी काही आहे ही वेबसाईट बघा, त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे www.rrbapplygovernment.in. ह्याच वेबसाईट वरती तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे. बघा पुढची प्रोसेस बघा, जी काय फॉर्म भरण्याची सुरुवात होईल ती 21 जानेवारी 2026 ही ओपनिंग डेट आहे. या तारखेपासून 21 जानेवारी 2026 पासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारायला चालू होणार आहे. तेव्हापासून तुम्हाला अर्ज दाखल करायचे आहेत. आता ही झाली फॉर्म भरायची सुरुवात आणि शेवट 20 फेब्रुवारी 2026, म्हणजे एक महिन्याचा कालावधी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे फॉर्म भरण्यासाठी. या 30 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. बघा ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायचे आहेत. दुसरी गोष्ट यामध्ये बघा कोणत्या पोस्ट आहेत बघा, 1 years post in level 1. बघा लेवल 1 मध्ये जेवढे जेवढे पोस्ट येतात ऑफ 7 CPC पे मॅट्रिक्स, यामध्ये तुम्हाला ह्या पोस्ट आहेत. आणि इनिशियल तुमचं जे पेमेंट आहे ते 18,000 रुपयाची सुरुवात तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. 18,000 रुपयापासून पुढे पेमेंट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आता यामध्ये educational qualification, medical standards as per the post. बघा as per the detail candidate, म्हणजे ज्या पद्धतीने तुमची पोस्ट असेल त्या पद्धतीने तुमचं क्वालिफिकेशन या ठिकाणी असणार आहे. त्याबाबत तुम्हाला त्या वेबसाईटवरती जाऊन जेवढ्या पोस्ट आहेत त्या पद्धतीनं, समजा आता एखादी इंजिनिअरिंगची पोस्ट असेल, ITI मधून एखादी पोस्ट असेल, एखादी अकाउंटंट मधून पोस्ट असेल, तर त्याचं क्वालिफिकेशन त्यानुसार बदलणार आहे ना. म्हणजे त्याप्रमाणे ह्या सर्व 22,000 पोस्ट, कारण एकाच पदासाठी काही एवढ्या भरती होणार नाही, वेगवेगळ्या पोस्ट या ठिकाणी त्यामध्ये असणार आहेत. आणि 22,000 पोस्ट तुम्हाला या ठिकाणी अप्रॉक्स या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध झालेले आहेत. आता अशा पद्धतीने ही जी काही ऍडव्हर्टाइजमेंट आहे, ज्यावेळेस ओपनिंग होतील, फॉर्म ऍप्लिकेशन ज्यावेळेस चालू होतील त्यावेळेस तुम्ही काळजीपूर्वक या ठिकाणी पाहून, ऍडव्हर्टाइजमेंट पाहून, पोस्ट पाहून, या ठिकाणी क्वालिफिकेशन पाहून फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. आता आपण पुढे बघूया त्यांनी काय सूचना दिलेल्या आहेत की तुमचं आधार कार्ड या ठिकाणी असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. त्या आधार कार्डच्या ह्याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायला चालू होईल. तुमचं जे सगळ्यात महत्वाचे जी असणार आहे ते आधारवरती नॉन आधार व्हेरीफाईड ऍप्लिकेशन. बघा ज्याच्याकडे आधार नाही त्याला अडचण येऊ शकतात. त्यानंतर बघा तुमचा थंबनेल वगैरे फिंगरप्रिंट वगैरे सगळं त्यावरून घेतलं जाईल. आणि Aadhaar needs to be update with the latest photo and is test biometrics. तुमचे जे थंबनेल वरती ह्या गोष्टी सगळ्या अवलंबून असणार आहेत, कारण सध्या आधारला सगळ्यात जास्त महत्व प्राप्त झालेलं आहे, त्याच्यावरून तुमची ओळख या ठिकाणी पटवली जाणार आहे. आणि त्यानंतर बघा सगळ्यात महत्वाचं name of RRB and railway. आता ही कुठे कुठे तुमचे पोस्टिंग वगैरे होऊ शकतात काय किंवा काय त्यांची डिटेल या ठिकाणी त्यांनी दिलेली आहेत. वेबसाईट अहमदाबादची वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे, त्यानंतर बँगलोर असेल, भोपाळ, भुवनेश्वर, सगळ्या या ठिकाणी असणार आहेत. आता त्यानंतर महाराष्ट्रासाठी मला इथं स्पेशली काही दिसत नाही बघा. ओके, गोरखपूर, गुवाहाटी, कोलकाता, मुंबई आहे बघा. मुंबई या ठिकाणी RRB Mumbai RRB MUMBAT.government.in अशी काहीतरी वेबसाईट आहे बघा. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने जाल भरायला त्यावेळेस तुम्हाला ही सर्व डिटेल माहिती होऊन जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं जे सांगायचंय ते तुमच्याकडे आधार असणं खूप गरजेचं आहे. आधारशी तुमचा मोबाईल नंबर, चालू मोबाईल नंबर लिंक असणं खूप गरजेचं आहे. तुमचा फोटो सुद्धा व्यवस्थित त्यावरती असणं खूप गरजेचं आहे. हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. बाकी डिटेल ज्यावेळेस ॲडव्हर्टाईज डिटेलमध्ये येईल त्यावेळेस मी तुमच्या समोर घेऊन येईल. तुर्तास मी या ठिकाणी आपल्या रजा घेतो. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.